हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. चला, आज आहे शनिवार. चला, झालंय का सर्वांचा चहा वगैरे? तर चालू असेल, कुणाचं झालंही असेल. आता वाजले आहेत 7. चला, आता मी सकाळी सकाळी उठले आहे आणि एकदम मस्तपैकी फ्रेश झाली आहे. त्यानंतर आता मुलीला शाळा होती, ती पण चालली गेली आहे परी. त्यानंतर हे दोघे अजून झोपलेलेच आहे, तर त्यांना झाली सर्दी म्हणून ते आता आराम करत आहे. चला म्हटलं आता आज ब्लॉगमध्ये चला तर मग आता मी चालले आहे किचनमध्ये. आता झाले माझं सर्व काही कामावरून झाले आहे, पूजा वगैरे पण झाली आहे. तर मी चला आता किचनमध्ये जात आहे. आता इथे आले हे मी किचनमध्ये. आता इथे सध्या जे आहे, आता दूध आलं होतं आत्ताच, तर मी आता दूध ठेवलं आहे इथे गरम होण्यासाठी. त्याला आली आहे उकळी आता. त्याचनंतर इथे मळलं आहे मी पीठ गव्हाचं, ते पण 5 ते 6 पोळ्याच करणार आहे मी. फक्त फक्त एवढं पीठ मळलं आहे, कारण नंतर मला पुन्हा 2 भाकरी टाकायच्या आहेत त्यामुळे. तर चला आता मी ह्या पोळ्या करणार आहे, नंतर 2 भाकरी पण टाकणार आहे, नंतर मी बनवणार आहे भाजी. चला तर मग मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. हे गाईज इथे बघू शकता तुम्ही, आता इथे चालू आहे माझ्या पोळ्या. हे बघा, आता मी टाकते ही पोळी. तर पण मला नाही का, तर हे गाईज आता इथे झाले आहे म्हणजे साफसफाई मी तुम्हाला बोलले होते आणि मी करत आहे स्वयंपाक. तर चला इथे माझे झाले आहेत पोळ्या आणि बाजरीच्या भाकरी. तर 2च भाकरी बनवल्या आहेत, पण ते अगदी कडक. आणि त्याच बाजूला मी टाकला आहे आता चहा. तुम्हाला दाखवते मी आता. हे दोघं आत्ताच उठले आहेत, आज सुट्टी आहे आणि सर्दी खोकला पण खूप झाला आहे, तर काही उठायचं नावच घेत नव्हते. तर आत्ताच उठले, तर त्यांच्यासाठी टाकलाय मी चहा आणि भाकरी पण दाखवते मी तुम्हाला मी कशा बनवल्या. तर हे बघा तुम्ही इथे बघू शकता, आता मी ही बनवली आहे बाजरीची भाकर, एकदम कडक. आता जशी यांना पाहिजे तशीच बनवली आहे, पण आता ही आत्ताच उठली आहे तोपर्यंत ती थंडी होणार आहे. इथे केले आहे मुलांसाठी पोळ्या, 4 ते 5 पोळ्या. त्यानंतर अजून एक भाकर बनवली आहे इथे, इथे तुम्ही बघू शकता. आता ही बोलण्याच्या गडबडीमध्ये थोडीशी जळाली पण आहे, पण कडक झाली आहे एकदम. आता जर लवकर जेवण केलं तर ठीक आहे, नाही तर पुन्हा होणार नरम. ह्या साईडला ठेवला आहे इकडे चहा, ते दोघांसाठी चहा टाकला आहे. आता हे उशिरा उठले आहेत, खूपच आजारी आहेत, सर्दी खोकला, नेमकंच उठले आहेत. तर आता इथं बनवला आहे चहा इलायची वगैरे टाकून. त्याच्यानंतर आता झाल्या आहेत भाकरी. आता मी देते हा चहा यांना आणि त्यानंतर मी बनवणार आहे भाजी. नंतर मग पुढचं आणखी काय करणार आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग आता मी यांना चहा देते. तर आता इथे तुम्ही बघा, हे झाला आहे चहा रेडी. आता ही देते आहे मी त्यांना दोघांना. चला तर मी आता चहा घेऊन जाणार आहे समोर. या तुम्ही पण चहा घ्यायला. माझा तर सकाळी झाला आहे. आता हे दोघे उठले आहे तर चला म्हटलं आता त्यांना चहा करावा. आता आले आहे मी हॉलमध्ये.
हे बघा आता विराज उठले आहे इथे साहेब, आणि किती छान त्यांनी ब्लँकेटच्या घड्या पण केल्या आहेत. आज घरी ना त्याच्यामुळं, नाहीतर करत नाही. शांत बसला आहे, त्याला खूप सर्दी खोकला झाला आहे. तर चला आता विराज मस्तपैकी याच्यामध्ये मिरे पण टाकले आहेत मी, मिरे पावडर. याची चहा घेणार आहे विराज आता. घे विराज. हे बाहेर बसले आहे, आता यांना बाहेर घेऊन जावं लागेल, उन्हात बसले आहेत. तर हे बघा गाईज, आज गडबडीमध्ये इथे केला आहे मी चहा, त्याच्यात साखर टाकायचं विसरले आहे. आता मी याच्यात टाकते एक चमचा साखर आणि असंच हलवून देते. आज कसं काय विसरले काय माहिती मी, आज ब्लॉगच्या मुळे विसरला असा विराज म्हणत आहे. चला तर आता याच्यात टाकली साखर. जास्त गोड बनवू का? सांडला पण आता तो चहा, पुन्हा काम वाढलं. पकड. असं की चहामध्ये साखर टाकायचं पण विसरून गेले. आता जाऊ द्या, काय हरकत नाही. इथे ठेवल्या आहेत हे रात्रीच्या पोळ्या. आता ही गाय आली की गायला देणार आहे. आणि आता ते समोरचं जे ते पण आवरायचं बाकी आहे आणि भाजी पण बनवायची आहे. चला तर आता मी भाजी बनवते. तर इथे टाकले आहेत मी 6 ते 7 अंडे, ते पण बॉईल करायसाठी. चला आता यांना खूप सर्दी झाली आहे, तर मी सकाळी सकाळी याचाच नाश्ता देणार आहे. आधी 2-2 अंडे टाकले आहेत मी प्रत्येकाला आणि हे बॉईल करून मी आता देणार आहे. त्यानंतर मग जेवणाचं जे आहे ते दुपारीच करणार आहे. तर आता ही ते अंडे घेते मी बॉईल करून. चला तर मग आता हे बॉईल होतात तोपर्यंत बाकीचं काम करते. तर हे गाईज इथे मी टाकली आहे आता भाजी आणि ते पण केली आहे. म्हटलं काय करावं काय करावं, केली आहे मी तिची भाजी. तर हे बघा गाईज, इथे झाले आता अंडे बॉईल आणि त्यानंतर झाली इथे भाजी. तुम्हाला दाखवते मी. इथे झाली आहे मेथीची भाजी, हे बघा. त्यानंतर इथे अंडे पण आता बॉईल झाले आहे. आता मी हे देत आहे यांना नाश्त्याला. हे बघा आता याला बॉईल करून घेतलं असेल. त्याचनंतर आता इथे झाली आहे माझी साफसफाई पण झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण किचन माझं आवरून झालं आहे. त्याचनंतर तुम्हाला दाखवले होते मी इथे किती भांडे पडलेले आहे, तर सर्व घासले आहेत. हे बघा पूर्ण वॉशबेसिन पण साफ केलं आहे. चल पटकन. आता हे ते सोलणार आहे मी अंडे. याला सोलायला लावले, खायचे त्याला, त्याला देणार नाही मी आता खायला, मीच खाणार त्याला. तुला देणार नाही विराज मी. घ्या साहेब. याला अंडे सोलायला जिवार येतं, खायला जिवार नाही येत. हे बघा कसं खातोय आता. <laughs> तोंडला पुरायला काम नको, फक्त खायला दे मम्मी मला.
तर हे गाईज, या तुम्ही सर्व जेवायला. आता मी केलं आहे ताट रेडी जेवणासाठी आणि आता मी जेवण करणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता, आता मी इथं ताट बनवलंच आहे. इथे घेतली आहे मेथीची भाजी, थोडी शेंगदाण्याची चटणी, बाजरीची भाकर, थोडासा चिवडा आणि काकडी. आता हे सर्व
चला तर गाईज, आता माझे सगळेच कामं झाले आहेत. यांना अंडे पण दिले आहे, आता ते खाता आहेत. तोपर्यंत आता मी धुणार आहे कपडे. कपडे झाल्यानंतर आता चला, आता वाजलेत 11, आता करणार आहे मी जेवण. तर आता जेवण झाल्यानंतर आता हे जे मिरच्या आहेत या तुम्हाला दिसते आहे इथे, ह्या मिरच्या आहेत निवडायच्या. वाटलं तर निवडणारे नाहीत, त्यांना निवडायला लावणार, त्यांनी आणल्या आहेत ह्या. तर मग आता चला तर मी आता घेते कपडे धुवून आणि जेवण करून. चला तुम्ही पण या सर्व जेवायला यूट्यूब फॅमिली. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Sonalivlog चॅनलला सबस्क्राईब करा. चला परत पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.